खरोखरच या स्मारकासाठी तळमळीने काम करणाऱ्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि खऱ्या अर्थाने दादासाहेबांचा बायोडाटा पाहिला तर आपण सगळे चकित होऊन जाऊ. मगाशी अजितदादांनी देखील आपल्या भाषणात सांगितलं, कुठलाही राजकीय वारसा नव्हता, पैसा नसताना, कुठलाही भक्कम राजकीय पक्षाचं लेबल नसताना तब्बल 30 वर्ष आमदारकी, 13 महिने लोकसभा, नंतर राज्यसभा, पुढे बिहार, केरळ, सिक्कीमचे राज्यपाल, एवढी प्रचंड अशी कारकीर्द दादासाहेबांनी गाजवली. या सगळ्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे ते सर्वसामान्य जनतेतला माणूस ही त्यांची ओळख होती. जनतेच्या हृदयामध्ये त्यांना स्थान होतं. खऱ्या अर्थानं रिपब्लिकन चळवळ बाबासाहेबांनंतर ज्यांनी दादासाहेबांनी जिवंत ठेवण्याचं काम केलं. सत्ता मिळो ना मिळो, पण कुठलंही राजकारण न करता त्यांनी आयुष्यभर दलित, शोषित, पीडित लोकांचं खऱ्या अर्थाने दुःख दूर करण्याचं काम केलं, असे दादासाहेब होते. आणि शेवटपर्यंत अतिशय साधे असलेले दादासाहेब 10 एक वर्ष सत्तेबाहेर होते, तरीही मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या दारातली गर्दी काही कमी झाली नाही, हेच त्यांचं मोठेपण होतं. सत्ता किती पैसे किती कमवले, संपत्ती किती कमवली, यापेक्षा माणसं किती कमवली, माणसांचं प्रेम किती कमवलं, हे दादासाहेबांच्या कृतीतून आपण पाहिलेलं आहे. आणि म्हणून दारापूर गावच्या सामान्य कुटुंबातले दादासाहेबांचा या ठिकाणी जन्म झाला. वडिलांच्याबद्दल मगाशी अजितदादांनी सांगितलं, जेमतेम छोटी शेती, एक म्हैस, एवढीच इस्टेट होती. पण सगळ्यात मोठं होतं की त्यांच्या शब्दाला मान होता, त्यांचा शब्द कोणी पडून देत नव्हता. आणि म्हणून वडिलांनी हिंमत दिली आणि दादासाहेब समाजकार्यात उतरले. Dadasaheb Gaikwad हे त्यांचे गुरु होते. गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या भूमिहीनांच्या सत्याग्रहातून गवई साहेबांचा उदय झाला. आणि त्यावेळेस महाराणी गुरढोरं वाहून न्यायची नाहीत, मेलेल्या जनावरांचं मांस खायचं नाही, या भूमिकेने रासू गवई त्या ठिकाणी दादासाहेब चर्चेमध्ये आले आणि नवबौद्धांच्या सोयीसुविधांसाठी त्यांनी केलेलं आंदोलन देशभर गाजलं. आणि म्हणूनच ते बाबासाहेबांच्या विचारांशी सदैव एकरूप आणि प्रामाणिक राहिले. आणि म्हणून ज्यांनी बाबासाहेबांच्या विचारांशी छेडछाड करून पाहिली, घटनेला हात लावू पाहिला, तेव्हा तेव्हा गवईसाहेब, दादासाहेब त्यांच्यावर तुटून पडायचे. आणि म्हणून सभागृहामध्ये देखील या ठिकाणी विरोध करताना मगाशी अजितदादांनी सांगितलं, दातांनी आणि नखांनी विरोध करतो, हे खरं म्हणजे दादासाहेब होते, ते कधीही तडजोड करत नव्हते. आणि म्हणून Arun Shourie यांच्या एका पुस्तकामध्ये वर्शिपिंग फॉल्स गॉड या पुस्तकात Dr. Babasaheb Ambedkar यांच्याविषयी आक्षेपार्ह विधान होतं आणि म्हणून शौर्य यांचं कुठेही नाव न घेता त्यांनी सगळं सभागृह दणाणून सोडलं होतं. देशभरात त्यांचं कौतुक झालं. सखोल अभ्यास करून निर्भीडपणे विचार मांडणारे खासदार अशी त्यांची छाप त्यांनी पाडली. हे दादासाहेब होते. आणि म्हणून 1998 साली महाराष्ट्रातून 5 दलित खासदार ओपन सीट्समधून लोकसभेवर निवडून गेले, त्यात दादासाहेब होते. हे त्यांचं मोठेपण होतं. आणि म्हणून 1964मध्ये पहिल्यांदा दादासाहेब विधान परिषदेवर निवडून आले. 4 वर्षानंतर विधान परिषदेचे उपसभापती बनले. त्यानंतर त्यांनी राजकारणामध्ये कधी मागं वळून पाहिलं नाही. त्यांचा कुणी गॉडफादर नसताना, राजकीय पार्श्वभूमी नसताना हे सगळं घडलं, कारण गवईसाहेब Ajatshatru होते. ते दिलखुलास, मनमिळाऊ स्वभावाचे होते. त्यांचे सर्व पक्षामध्ये मित्र होते, हितचिंतक होते आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टी शक्य झाल्या. वसंतदादा पाटील असतील, नाशिकराव तिरपुडे असतील, शंकरराव चव्हाण असतील, बॅरिस्टर अंतुले असतील, उत्तमराव पाटील असतील, गोपीनाथ मुंडे असतील, प्रमोद महाजन, या सगळ्यांशी त्यांचे जवळचे संबंध होते. जयंतराव टिळक यांना सभापती होता यावं म्हणून त्यांनी त्यांच्याकडे आलेला हाती आलेली संधी, आपण चान्स म्हणूया, सोडून दिला आणि म्हणून विश्वासार्हता ही त्यांची मोठी हमी होती आणि म्हणून हा त्यांचा मोठेपणा होता. आता राजकारणामध्ये आपण पाहतो, अजितदादांनी देखील त्याचा उल्लेख केलेला आहे. एकदा परदेश दौऱ्यावर अटल बिहारी वाजपेयीजींना थंडी वाजत होती, तेव्हा दादासाहेबांनी आपल्या अंगावरची शाल त्यांच्या अंगावर टाकण्याचं जे काम केलं ते देखील एक मनाचा मोठेपणा कसा असतो आणि दुसऱ्याची अडचण दूर करण्यासाठी काय करावं याच्यातून दादासाहेबांच्या कृतीतून प्रचिती येते. आणि म्हणून पानाचं डब्याचं तर अजितदादांनी सांगितलेलं आहे, ते सगळ्यांना माहीत आहे. आणि म्हणून ते जे करायचं आहे ते अगदी मन मोकळेपणाने करायचे. आणि म्हणून आणि तेव्हा त्यांना जर संधी आली होती मुख्यमंत्री तुम्हाला करतो म्हणून, परंतु ती ऑफर काँग्रेसने दिली, परंतु गवई साहेबांनी ती साफ नाकारली. आणि काँग्रेसमध्ये ती जर स्वीकारली असती तर मला वाटतं ते राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचले असते, परंतु त्यांनी आपली नीती नियम विचार सोडले नाहीत. आणि म्हणून गवई साहेब कायम आपल्या मूल्यांशी, आपल्या विचारांशी एकनिष्ठ राहिले आणि म्हणूनच त्यांचं मोठेपण जे आहे आपण पाहतोय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.